मित्रांनो नमस्कार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटात धुसफूस सुरू झाली आहे. बुलढाण्यातील जिल्हाप्रमुख शांताराम दाने पाटील यांच्या विरोधात शिवसेना एकवटली आहे. शिवसेना शिंदे गटातील पदाधिकाऱ्यांनी शांताराम दाने पाटील यांच्या विरोधात गंभीर आरोप केले आहेत. त्यांच्या कारभाराला कंटाळून पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. शिवसेना शिंदे गटाचे बुलढाण्यातील जिल्हाप्रमुख शांताराम दाने पाटील यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आले आहे. शांताराम दाने पाटील यांच्या विरोधात शिंदे गटातील पदाधिकारी एकवटले आहेत. शिवसेनेतील काही पदाधिकाऱ्यांनी पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. भाजपच्या दोन आमदारांसोबत संगनमत करून शिवसेना शिंदे गटाच्या कार्यात अडथळा आणत असल्याचा आरोप पदाधिकाऱ्यांनी केला आहे. तसेच महिला आघाडी जिल्हा प्रमुख यांच्याशी गैरवर्तणूक केल्याचा गंभीर आरोप पदाधिकाऱ्यांनी तक्रारीत केला आहे. त्यांनी या संदर्भातील लेखी तक्रार संपर्क प्रमुख प्रतापराव जाधव यांच्याकडे सोपवला आहे. पदाधिकाऱ्यांनी तक्रारीत शांताराम दाने पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. पाटील यांच्या कारभाराला कंटाळून शिवसेनेच्या घाटाखालील सहा तालुक्यातील पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिले आहे. हे राजीनामे संपर्क प्रमुख पत्रा प्रतापराव जाधव यांच्याकडे सोपवले आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटातील पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला असल्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच डेली राजकीय अपडेटसाठी आपलं mMarathi news channel subscribe करा. धन्यवाद.